नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे पाच हजार दोनशे पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारात येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे पाच हजार दोनशे पार. पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत बाजारात की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे पाच हजार दोनशे पार. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी होणार आहे पाच हजार दोनशे पार. तर बघा मित्रांनो, पाच हजार दोनशेचा हाच तो बाजारभाव आहे जो पंधरा ते वीस दिवसापूर्वी आपण पाहिला होता. ज्या बाजार भावावर आपण सोयाबीन विकण्याची तयारी दाखवली होती, पण रात्रीतूनच मित्रांनो ब्राझीलमध्ये धो धो पाऊस सुरू झाला आणि सोयाबीनचा बाजारभाव उतरला. बरं, उतरला तर उतरला, तो काय शे दोनशे न उतरला नाही, थेट पाचशे रुपयानं बाजारभाव घसरला आणि बाजारभाव चार हजार सहाशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान येऊन पोहोचला. पण त्याही परिस्थितीमध्ये शेती मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं होतं की सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार, कारण निच्चांकी स्तरावरती सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी टिकू शकत नाही. आणि तसंच घडलं की मागच्या दोन तीन दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात झाली बरं काय तेजीची सुरुवात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमध्ये मित्रांनो पाऊस कमी झाला आणि सोयाबीन उत्पादन घटीचे अंदाज पण यायला लागलेत आणि देशातून सोयाबीन निर्यात वाढत आहे आणि त्यासाठी सोयाबीनची मागणी वाढत आहे आणि देशात सोयाबीनचं उत्पादन कमी आहे. या सगळ्या घडामोडींचा एकत्रित विचार केला, अभ्यास केला, आलेख केला, अहवाल मांडला तर येत्या पंधरा दिवसात या अनुकूल परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात दोनशेची तेजी येऊन बाजारभाव तुम्हाला पाच हजार पार जाताना दिसणार आहे. आणि येत्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव जर देशांतर्गत बाजार पाच हजार दोनशे पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
मग विक्रीच कसं करायचं बरं? लक्षात ठेवा, जास्त लोभ ठेवायचा नाही. साडेपाच हजार सहा हजार हे सध्या डोक्यातून काढून टाका. बाजारभाव पाच हजारच्या वर येऊ द्या, तिथं आलं की तात्काळ पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करून टाका. मग बाकी जे सोयाबीन शिल्लक आहे त्याला प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्याने विकत गेला तर आपल्या या ठिकाणी होत राहील शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.